तर आज आहे मयुरीची एनिवर्सरी. मग काय होतं, आपण बसलो या, मी काय कशी बसलेली मग.
वहिनीची अॅनिव्हर्सरी ना.
अरे तो चुलती लागत नाही तुला.
तर आज आमचे शरद भाऊ ड्युटीला गेलेले आहे. किती वाजेला येणार आहे मयुरी ते?
चुलती ती चुलती.
मी.
3ला येणार आहे का?
त्या वहिनी.
तर मस्त आम्ही आज संध्याकाळी व्हिडिओ करणार आहे, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खूप छान एनिवर्सरी होणार आहे आणि मस्त कॉमेडी पण होणार आहे. काकाजी जाणार आहे ना?
जास्त येडे बा आमचे.
जास्त व्हिडिओ पहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असेल ना त्या आमच्या चॅनल.
तर चला, मी आज संध्याकाळी डायरेक्टच तुम्हाला भेटले. तर त्याचं कारण असं आहे की मी आज हळदीला गेले होते देराच्या, ते व्हिडिओ एडिट केला. तर भरपूर म्हणजे दिवसभर तेच काम केलं. तिथे माझी पुतणी चिऊ आणि ते मोठी पुतणी आई व्हाईट ड्रेसवाली ती तनू. तर माझ्या दोन्ही पुतण्या मस्त अशा म्हणत होत्या माझ्या मोठ्या मी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, असं त्या म्हणत होत्या. पण मी काही कारणामुळे आवाज म्यूट केलेला आहे. ते बघा किती छान मस्त असे देर आणि जाऊबाईची मस्त असे छान आवरलं आहे, मेकअप केला आहे छानपैकी, तिने साडी घातली आणि ते बसले आहे जिजा आणि हर्षूचे पप्पा. तर तेही तुम्हाला हाय करता आहे. दादू बघा दोन दोन हाताने हाय करता आहे. आणि ते माझी जाऊबाई ते पण आले होते जाऊबाई आणि दोन नंबरचे देर, पण ते बाहेर गेले होते. हे बघा इथे किती हसत होते, यांना इतके कॉमेडी करत होते सगळे सगळे. आमच्या घरात कॉमेडी भरपूर होते. तरी ते आले दोन नंबरचे भाऊजी, म्हणजे ते येलच होते, थोड्या वेळेस काही कारणासाठी बाहेर गेले होते. तर मस्त असं छान आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली. आणि आमच्या घरामध्ये अजूनही कोणीही ॲनिव्हर्सरी केली नव्हती, पण या 4 नंबरची जोडीची ॲनिव्हर्सरी झाली, खूप छान अशा पद्धतीने झालेली आहे. तरी बघा तो ना तुम्हाला आणखीन आली आहे बोलायला. तर मस्त आणि आम्ही खूप हसत होतो, मजा करत होतो. तर आता इथे वाजलेले 9 अजून 10 मिनटं झाले होते. आणि इथे छान असं मयुरीच्या भावाने म्हणजे जाऊबाईच्या भावाने मस्त असे छान फुगे आणले होते येलो कलरचे, ब्लॅक कलरचे. तर इथे जिजा बसलेले आहेत, मस्त असे सगळे डेकोरेशन बघत होते आणि मस्त मजा काही दोघांची करत होते. तर इथे आणलेला आहे केक आणि मस्त असा हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून केकचे स्टिकर लावलेलं आहे. एक मेणबत्ती वनची मेणबत्ती लावलेली आणि ते फटाका लावलेला आहे. तर हे बघा, आणि आजचा व्हिडिओ तर खूपच छान होणार आहे, कारण की जाऊबाईच्या आईवडिलांना आणलेले त्यांना ॲनिव्हर्सरीसाठी गिफ्ट, आणि ते गिफ्ट पाहून खरंच खूप छान मस्त असं गिफ्ट आणलं, वाटलं नव्हतं त्यांना इतकं मस्त असं गिफ्ट आणलं आहे म्हणून. तर सरप्राईजच आहे. तर ही आहे जाऊबाईची मामी. तर ते आता एकमेकींना कुकू हळद लावते आहे. आणि मस्त आमचे सगळ्यांचे फोटोशूट झालेत. आमच्या घरात ना फोटो म्हणले तर सगळ्यांना आवड आहे, सगळेच फोटो म्हणले का सगळेच मस्त असे जोडी जोडीनं फोटो काढते, कारण की आपण आवरेलं असतं, छान मेकअप करला असतो, तर मग एक आवडच असते मग फोटो काढायची. तरी ते आले मी आता जाऊबाई आणि देरांना कुकू लावायला, कुकू हळद लावायला तिला. तर मस्त असा छान कार्यक्रम झालेला आहे आजचा. तर व्हिडिओ न कंटिन्यू करत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मस्त असे छान छान आज. आणि आम्हाला त्यात आता उद्या सकाळी जायचं आहे लग्नाला, देराच्या लग्नाला जायचं आहे. आणि आम्ही तिकडं जाणार नाही आहे देराच्या घरी, डायरेक्टच आम्ही मंडपात जाणार आहे. कारण की जे घरी जिथे लग्न आहे ते आमच्या गावापासून 25 ते 30 किलोमीटर आहे. आणि नवरदेवच्या घरी जायचं म्हणून आता 75-80 किलोमीटर आहे. त्याच्यामुळे म्हटलं इकडूनच जावं. तर इथे आले ना मयुरीची आजी, ते पण कुकू हळद लावते. सासूबाई पण आले, सगळे असे कुकू हळद लावून आता मस्तपैकी केक कट करणार आहे. आणि तिच्या आईवडिलांना काय गिफ्ट आणले तर ते पण तुम्ही नक्कीच बघा. तरी ते सासूबाईला ते कुकू आणि मयुरीला कुकू हळद. आणि माझा आवाज थोडासा जड येत असेल, कारण की माझ्याकडे माईक नसल्यामुळे एवढा आवाज व्यवस्थित येत नाही, तर थोडंसं इग्नोर करा. मी प्रयत्न करीन नक्कीच मी माईक आणीन. तर हे बघा आता इथे कुकू हळद लावून ते मस्त असं छान आणि भरपूर कितीपर्यंत असे मस्त 1-2 तास कॉमेडी मजाक झालेली आहे. आणि अखेरला जे माझे छोटे देर ते सुद्धा कॉमेडी करायला काही हे करीत नव्हते. तर आता इथे आली 2 नंबरची जाऊबाई आणि 3 नंबरची काही कारणामुळे ती येऊ शकली नाही. तर हे बघा आता इथे सगळे मस्त छानपैकी आता केक कट करणार आहे.
इकडं ना.
बर्थडे नाही रे. Happy anniversary.
हा पहा इकडे सगळे सगळे.
दादा कुठं?
खोला लगेच ते. काय त्याच्यात पाहू. काय पाहू लगेच. लंबानी करा, खोला ते व्हिडिओ चालू आहे.
म्हणजे लय पडले होते गिफ्टावर.
थोडस आहे पण मोठं आहे ते. थोडंच आहे.
हा हा दादा समोर ये.
अंकल इकडे बघ इथे.
अंकल जर म्हणले ना माझ्या फोनात फोटो चांगले काढत म्हणतो तुम्हीच नाही बरं.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन जल्दी फोकस कर.
छान आहे.
तू दोघांच्या मध्ये आता फोटो किती भारी वाटलं.
तुषार भाऊ काय लावून देऊ राहिले बाई. भारी आहे कार्यक्रम. असंच पाहिजे, असंच कार्यक्रम पाहिजे होता घरात.
बस ना, त्याला काय हळद लावतो आता पूर्ण.
कॅमेरा फोटो चांगला काढायचा साठी चांगलं फोटो चांगलं काढायसाठी केलं.
गाडीवाली गाडीवाली गाडीवाली.
तनुबाई इकडे पाय. ए दोघी कोण दोघी? हा खाली बसा तुम्ही शर्ट त्यांच्या आयाला.
एक आंटीला चारा, एक अंकलला चारा.
ए चू चू इकून घ्या शर्ट होतीला, शर्ट होतीला इकून घ्या. हा इकडं पा, इकडं पा, इकडं पाय चू चू. जा हर्षू तू पण आता. ए इकडं पाय हर्षू, क्रॉस आहे ते मग. शर्ट हटव हटव या पटकन या.
चला काढा पटापटा.
हा असं आहे ते. ए हट हट तोंड बाई हट दिदी हट तोंड हट. ए इथे तोंड बाई तसं मुंड काच कर ना ग, फोटो चांगले ना ग.
भारी आले.
इकडे बाय, इकडे बाय.
एकदा इकडं पाय, एकदा इकडं पाय.
काय झगड नको, इकडे पाय मग.
लय भारी आला. ओके.
जाऊ दे मग, तुमची एनिवर्सरी तुम्हाला संपणार आहे. केक कोणाला आहे? जर आपलं
हा, हिची हिची होते म्हणजे घ्यायची एकदा.
यायचं घ्यायचं.
तुम्ही खाली वागा थोडं. ए बाई, तू खाली बघ, खाली बघ, खाली बघ, तू खाली बघ.
पुढं पाय, तू हात नको करू.
काय?
हिची भाऊ, थोडासा क्रॉस व्हा, थोडस क्रॉस व्हा माग.
काय?
इकडं पा, इकडं. मयुरी तोंड दाखवू राहिले. इकडं पहा आता.
इकडे बघा, स्माईल. आणि इकडे बघा, पापा इकडे पहा.
याने तोंड पुसा रे बाबा,
काकू मध्ये घुसले मी तर.
असं वाटतंय कुठं ते कैलास बरोबर तर गेले महादेवाच्या याला.
लावलं. अरे बाप.
म्हणजे तिकडून लागलं होतं का?
हा, म्हणजे इकडून लावला होता, मी
अरे नाही, जेवण घे पहिलं. जेवता जेवता फोटो काढ आपण. अगं जेवण घे पहिलं, नंतर कर. चला हो.
आम्ही जेवण करू लागलो हे का. कसं झाली शरद बिर्याणी?
एक नंबर आहे हो.
छान झाली ती बिर्याणी.
पिशीवर करा थांबा.
असं कर ना, ते आवाज नाही टाकणार मी. मी बसली जेवण करायला. हा, लय भारी दिला आता कोच आमच्यासोबत जेवण करायला मस्त पैकी. दादा, तू कुठं आहे?
चिकन बिर्याणी खात आहे.
हा? खूप छान झाली होती बिर्याणी मस्त आणि आणि केली होती मयुरीच्या आईने. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ, तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर चला, आता इथेच व्हिडिओ समाप्त करते. गुड नाईट सगळ्यांना.